जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मोगा मागून तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. ऑफिसमधून निघालो, ट्रेन पकडली, आपल्या गोरेगाव स्टेशनलाच. आता ट्रेन सुटेल काही वेळातच. आज आहे गुरुवार, तर सगळ्यांना माहितीच आहे, गुरुवार आपल्या माऊलींच्या भेटीचा वार. चला स्वामी माऊलींची भेट घेऊया. Shree Swami Samarth. सुटली आपली ट्रेन. Shree Swami Samarth. संध्याकाळची वेळ ही बघा, दादरची गर्दी ट्रेन पकडण्यासाठी, तरी ही खूप कमी आहे. आता नंतर नंतर वाढत जातेच अशी बघा. आता येणार प्रभादेवी. हो, सगळीकडे कामं चालू आहेत. आता काय इकडे काय बांधतायत माहिती नाही काय. प्रभादेवीला उतरलो आणि हे बघा ट्रॅफिक. फायनली मठात पोहोचलो आपण. मठातून निघालो आणि आता टुवर्ड्स घराकडे चाललो आहे आणि सगळीकडे रस्त्याची कामं तुम्हाला दाखवतो कशी चालू आहेत मस्त. हे बघा सगळीकडे रस्त्याची कामं चालू आहेत. म्हणजे जर तुम्ही लालबाग साईडला येत असाल, म्हणजे दादर साईडने लालबाग साईडला येत आहे, तर ही कामं दिसतील. आता परत खूप दिवसानंतर स्वामींची सेवा घडणार आहे. म्हणजे आता मी म्हणजे तुम्ही म्हणाल आता मठात गेलास म्हणजे सेवाच घडली, ते तर आहेच, पण खूप दिवस पादुकांचं दर्शन नाही झालं, पादुकांचं वगैरे नाही घडले. आणि त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे कोणीतरी मोठी व्यक्ती, म्हणजे आपल्या सनातन धर्मातली मोठी व्यक्ती, त्यांची भेट होणार आहे, त्यांचं दर्शन होणार आहे, तर खूप मोठी गोष्ट असणार आहे. कोण ते तुम्हाला कळेलच माझ्या पुढच्या ब्लॉग्समध्ये वगैरे. बाकी आता काय सांगत नाही, सस्पेन्स असू दे, जितका सस्पेन्स असेल तितकं चांगलं आहे ॲक्च्युली. चला, Shree Swami Samarth. हे जी कामं आहेत ती रस्त्याची नाही आहेत, म्हणजे मी आता पाहिलं ते मोठे मोठे रोल, मे बी केबल्स वगैरे मोठे टाकण्याचं काम चालू आहे, लाईटचे वगैरे कदाचित. Tata, okay, Tata power, okay.
तर येस, म्हणजे बरोबर गेस केलं मी. गेस म्हणजे समोरचे रोल दिसल्यावर लक्षात आलं माझ्या, अरे हा, हे तर इलेक्ट्रिक केबल्स वगैरे टाकण्याचं काम आहे. चला, Shree Swami Samarth. आता घरी पोहोचलो. सगळे ते आपला आरशात बघून फोटोज वगैरे काढत असतात, तर म्हटलं आपण जरा ट्राय करून बघूया. म्हटलं व्लॉगमध्येच घेऊया. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रमंडळींसोबत, परिवारासोबत, सगळ्यांसोबत शेअर करा. खा प्या मस्त राहा, आपल्या परिजनांची काळजी घ्या. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. Shree Swami Samarth.